शहरासह जिल्ह्यात नायलॉन मांजावर बंदी असतानाही मात्र रस्त्यावर, ग्राउंडवर मोठ्या प्रमाणात मांजा आढळून येत आहे. गेल्या दोन महिन्यात सहा जण गळा चिरल्याने जखमी झाल्याच्या घटना घडल्या. असे असतानाही मात्र मोठ्या प्रमाणात ग्राउंडवर मांजा आढळून येत आहे. यवतमाळच्या नेहरू स्टेडियमवर कटून आलेल्या नायलॉन मांजाच्या पतंगी थेट नेहरू स्टेडियमच्या आतमध्ये प्ले ग्राउंडवर पडत आहेत. या ठिकाणी ग्राउंडमध्ये खेळत असलेल्या खेळाडूंच्या हातापायावर मांजा अडकत आहे. या ठिकाणी वयोवृद्ध नेहमीप्रमाणे फिरतात, त्यांच्याही हातापायात हा नायलॉन मांजा अडकत आहे. यवतमाळ शहरात नायलॉन मांजावर बंदी आहे व कुणीही नायलॉन मांजाने पतंग उडवू नये असे आवाहन पोलिसांनी वाहनांद्वारे केले होते. मात्र आज शहरात ठिकठिकाणी नायलॉन मांजाच्या पतंगी कटून रस्त्यावर कोणाच्या अंगावर व इतर खेळाच्या मैदानात पडत आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
मी इकडे फिरासाठी आलो नेहरू स्टेडियममध्ये आणि माझ्या पायाला अटकला, तो काही लवकर निघे नाही.
काय दाखवलं? हा हा
तर इथून तिथपर्यंत गेलो तर आणखीन दुसरा मिळाला, तिसरा मिळाला, चौथा मिळाला. हे चार पाच जण, चार पाच आहे हे नायलॉन धागे आणि याच्यामुळं आमचं नुकसान होते, पायाला लागते, गळा कटते, हात कटते. हां, त्याच्यासाठी काही ना काहीतरी करावं लागते लोकांनी त्या.
तुम्ही रोज येत असता इथे?
तर
हा मांजा कसा काय मिळाला तुम्हाला?
आम्हाला जाता जाताच मिळालं ना आणि गुंडात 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 पायाला
हा पायाला
पायाला अटकला का?
पायाला अटकला, गुंडत गुंडत इथला सापडला.
काय नाव तुमचं?
माझं लक्ष्मण जोशी.
येत असतो, सिनियर सिटीजन आहो. अचानक फिरता फिरता हाताला मांजा लागला, तर जर हात मी केला नसता, त्याला आवरलं नसतं, तर माझ्या गळ्याभोवती हा हा मांजा आवरल्या गेला असता. कारण हा नायलॉन मांजा आहे आणि याची क्वांटिटी इतकी आहे. आणि त्याचप्रमाणे दुसरे लोक जे फिरून राहिले होते त्यांना सुद्धा इतका मांजा मिळालेला आहे.
सगळं मांजा भेटून राहिला.
आता सध्या मांजावर बंदी आहे, नेमकं काय म्हणणं आहे तुमचं याच्यावर?
आमचं म्हणणं आहे की जे जे मॅन्युफॅक्चरर आहे त्यांना पकडा, फक्त जे विक्रेते आहे त्यांना धरून काही फायदा नाही. त्यांनी माल सर्व अस्तव्यस्त केला असं वाटते. या ग्राउंडमध्ये पाहिलं तर कमीत कमी शंभर पतंग फि उडताना दिसून राहिल्या आणि कटताना दिसून राहिल्या.
काय नाव तुमचं?
माझं नाव नटवर राजा.